तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, खूप जणांचे मेसेज येत होते की तुमचे व्हिडिओ यूट्यूबला येत नाहीत. तर आमचे व्हिडिओ याच्यासाठी येत नव्हते कारण की आमचे मोठे मेहुणे संदीप सोनकांबळे, सर्वप्रथम यांना भावपूर्ण श्रद्धांजली. माझा मेहुणा गावाकडून ते मुंबईला येत होते, तर मुंबईला येता ठिकाणी ते जालन्यामध्येच उतरले आणि जालन्यामध्ये उतरल्यानंतर त्यांची डेट झाली होती संध्याकाळी 10, 11, 11:30च्या दरम्यान. आम्ही तर मुंबईला होतो, आम्हाला माहिती नव्हतं. मग आम्ही शोधायचे खूप सारे प्रयत्न केले, कारण की ते दोघंजण मुंबईला येत होते, आई आणि तो. मुंबईला येताना अचानक आम्ही त्या मुंबईला उतरल्या 2 तारखेला इथे सकाळी. मग आम्ही शोधायची सुरुवात केली, तर आम्ही भरपूर ठिकाणी कंप्लेंट वगैरे केलेली होती, पण आम्हाला असं काही समजलंच नाही. त्यानंतर आम्ही मग ऑनलाईनही कंप्लेंट केली, तर अचानक आम्हाला जालना स्टेशनहून फोन येतो आणि डायरेक्ट सांगितलं जातं की तुमची बॉडी आम्हाला सापडलेली आहे. तर एकदम असा म्हणजे धक्का बसतो. त्या टायमाला आम्ही जालना रेल्वे पोस्ट, सॉरी, ठाणा रेल्वे पोलीस स्टेशनलाच होतो आम्ही ठाण्याच्या. तर नंतर गावाकडून फोन आला की बाबा असा असा व्यक्ती आम्हाला जालना या ठिकाणी सापडलेला आहे. देवमूर्ती हे गाव होतं, त्या ठिकाणी ते रोडवरती त्यांची बॉडी त्यांना सापडली होती. आम्हाला खरंच असं वाटलं नव्हतं आणि खरंच कोणासोबत असं व्हावं नाही. आम्हाला असं वाटलं नव्हतं की एकदमच ऑफ होतील आणि त्यांचा आम्हाला डायरेक्ट ऑफ होण्याचाच फोन येईल. तर तसा फोन आला, त्यानंतर आम्हाला यकीनच वाटला नाही. तर मी म्हटलं आम्हाला काय फोटो वगैरे शेअर करा, तर त्यांनी आम्हाला फोटो वगैरे पाठवले. आम्ही ते फोटो बघितले आणि म्हणलो हो आमचाच माणूस आहे. तर ते म्हणले तुम्हाला इथे घाटी हॉस्पिटल आहे जालन्याला, जे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर आम्हाला घाटी हॉस्पिटलला जावं लागलं. पहिलं तर त्यांनी मला फोन केला, तर मी म्हटलं हो आमचा माणूस आहे. मग आम्ही जालना हॉस्पिटलला गेलो, 3 ते 4 तारखेला आम्ही तिथे गेलो आणि बॉडी आपल्या ताब्यात घेतली आणि मुंबईला न आणताच आम्ही त्यांना जालना या ठिकाणीच आपलं पारंपरिक त्यांचा अग्निदाह त्यांना दिला आम्ही जालन्यामध्येच. आणि मग जालन्यातून आम्ही मुंबईला परत वापस आलो. तर खरंच ज्यांना कोणाला त्यांना फिट येत होतं असं त्यांच्या घरचे सांगत होते, तर ज्यांना कोणाला फिट वगैरे येत असेल त्यांची खरंच नक्की काळजी घ्या, कारण की खूप अवघड आहे. विचार करा, देवगिरीतून त्यांच्या मम्मीला असं वाटलं नव्हतं की असं काही होईल. ते नेमकं देवगिरीतून उतरले जालन्यामध्येच, अचानक बोलले माझं गाव आलं हेच, त्यांना मुंबईला यायचं सुधारलंच नाही आणि ते जालना या ठिकाणीच उतरले 10 ते 10:30 वाजता, 11च्या आसपास समजा गाडी येते देवगिरी एक्सप्रेस, तर त्याच ठिकाणी ते उतरले आणि मला वाटतं संध्याकाळीच त्यांची डेट झाली 12, 12:30च्या दरम्यान, म्हणजे 2 तारीख निघताच. तर आई 2 तारखेला मुंबईला आली आणि आम्ही 2 तारखेला सुरुवात शोधायला लगेच केली. 3 तारीखपर्यंत आम्ही शोधलं. 3 तारखेला आम्हाला सकाळी 11 वाजता फोन येतो की तुमचा असा असा व्यक्ती आहे, ज्यांची तुम्ही कंप्लेंट केली ते तुमचे आहेत का बघा. तर आम्हाला त्यांनी फोटो वगैरे पाठवला, आम्ही बोललो हो आमचंच आहे. तर खरंच खूप दुःखद ही घटना झालेली आहे. अर्चनाला तेवढाच एक भाऊ होता संदीप विठ्ठल सोनकांबळे, यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि व्हिडिओ काढण्याचा एवढाच मुद्दा होता की बऱ्याच जणांच्या तुमच्या कमेंट येत होत्या.